सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, अंगणवाडीमध्ये सध्या anganwadi sevika या पदासाठी पदभरती सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये हजारोंच्या संख्येनं फॉर्म आलेले आहेत. परंतु अशा परिस्थितीमध्ये anganwadi sevika ज्या पदासाठी फक्त तेरा हजार रुपये अधिक दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता असं पंधरा हजार रुपये मानधन आहे, त्या पदासाठी सुद्धा आता गैरप्रकार अर्थातच भ्रष्टाचाराच्या मार्गाने हे पद भरण्यासाठी अनेक लोकांनी सेटिंग लावणं सुरू केलेलं आहे. आणि यासाठी अनेक दलाल, अनेक मध्यस्थ ज्यांना खऱ्या अर्थानं गोरगरिबांच्या, सर्वसामान्यांच्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या फॉर्म भरत आहेत, ज्यांनी कष्टानं, जिद्दीनं, मेहनतीनं शिक्षण घेतलेलं आहे आणि आता त्यांचं स्वप्न आहे की anganwadi sevika बनायचं, परंतु आता ही लोक मध्यस्थ खरं पाहिलं तर यांच्या स्वप्नाची राख रांगोळी करताना कुठेतरी दिसत आहेत. नेमकं झालं काय बहिणींनो, anganwadi madatnis आणि सेविका पदासाठी जी भरती सुरू आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्या एका भगिनीला त्यांच्या मिस्टरांना फोन आला आणि असं म्हणलं गेलं की जर आपल्या ताईला त्या ठिकाणी anganwadi sevika म्हणून रुजू व्हायचं असेल तर पैसे द्यावे लागतील, पैसे दिल्याशिवाय कार्यक्रम होणार नाही. त्या ठिकाणी अनेक भगिनी तुमच्या गावामधूनच अशा आहेत की ज्यांनी पैसे द्यायचं ठरवलेलं आहे, रेट खूप हाय जात आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या मिसेसला anganwadi sevika म्हणून घ्यायचं असेल तर किती रुपये रक्कम द्यावी लागेल हा व्हिडिओज मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे तुमचं एकंदरीत anganwadi sevika पदभरती सुद्धा कशा पद्धतीनं मॅनेज होऊ शकते याचं उदाहरण आपल्याला दिसेल.
संभाजीनगरमध्ये मदतनीसांची भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा प्रकार आता उघडकीस आलाय. एकीकडे सरकार लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळ्या योजना आणत असताना महिला व बाल विकास विभागात भरती प्रक्रियेसाठी एजंटकडून थेट पैसे मागितले जात असल्याचा आरोप केला जातोय. या संदर्भात अर्जदाराच्या पतीला आलेली क्लिप आता पुढारी न्यूजच्या हाती लागलेली आहे आणि या प्रकाराची आमदार बोरनारे यांनी त्यांच्याकडून दखल घेतली असून मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे सुद्धा तक्रार केल्याचं समजतं. त्यामुळे आता या प्रकरणात दोषींवर काय कारवाई होते हे सुद्धा बघावं लागेल. तर हीच ऑडिओ क्लिप नेमकी काय ऐकूयात.
कोण म्हटलं?
ईश्वर सुपेकर बोलतो, छत्रपती संभाजीनगर.
हा बोला ना, बोला ना.
अं, ताई साहेबांचा फॉर्म भरलेला आहे
हा हा.
anganwadi anganwadi सेविकेचा.
हो हो हा ब भरलेला आहे ना.
तुम तुमच्या गावातून जवळजवळ पंचवीस फॉर्म आहेत.
हा हा.
अं, तर काम करायचं का तुमचं?
हा, करायचं आहे ना.
तुमच्या तालुक्यात फक्त अठरा जागा भरायच्या आहे.
पूर्ण तालुक्यामध्ये का?
हो.
हा हा.
आणि मला ताईचा फोन म्हणजे फॉर्म दिसला, मला असं वाटलं आपले छत्रपती आहे तर करून घ्यावं.
हा. हा, करायचं आहे आपल्याला. म्हणजे म्हणजे हा हं.
करायचं ना? हा, पण त्याला खर्च लागेल हे तुम्ही लक्षात ठेवा बरं का.
हो का?
हा, कॉम्पिटिशन आहे तुमच्या गावामध्ये खूप.
हा हा.
लोक काहीचे काही तोंड फाडून राहिले, लोक द्यायला तयार आहे.
हा का?
हा, पण आपण आपल्या हिशोबाने घ्यायचं.
म्हणजे खर्च म्हणजे किती खर्च लागेल त्याला?
तुम्ही अंदाज लावा किती लागू शकतो?
काय अंदाज नाही आता.
गंगापूरमध्ये दीड लाख रुपये खर्च चालू आहे.
कुठं गंगापूरमध्ये?
म्हणजे एक एक वर्षाचा दहा महिन्याचा पगार तिकडे चालला.
हम्म, हम्म.
पण आपल्याकडे आपण पंधरा पंधरा हजार महिन्याला, दर महिन्याला.
पेमेंट किती पेमेंट किती त्याचं? हो का?
आणि बाकीची सेवा तुमची, धान्य अमकं ढमकं सगळं तुमचंच आहे ना ते.
हा हा. हो का? हा हा.
हम्म हम्म.
बरं बरं.
करायचं असेल तर संध्याकाळी मला सातच्या आत कॉल करा, म्हणजे मला ते सिलेक्शन करायला, नाही तर पुढची माणसं लोक तयार उभी आहे बरं का.
हा हा.
दरम्यान या प्रकरणी स्थानिक आमदार रमेश बोरनारे यांनी नेमकं काय म्हटलंय त्यांची प्रतिक्रिया सुद्धा बघूयात.
सर्व अर्जधारक माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी नम्रपणाने विनंती करणार आहे काही सरकार अत्यंत पारदर्शक त्या ठिकाणी चालू आहे आणि कुणीतरी पैसे मागण्याचं काम त्या ठिकाणी करतंय आणि म्हणून कोणाला जर फोन जर येत असेल तर आम्हाला त्या ठिकाणी कळवलं पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणीने ही काळजी करण्याची त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय.